नमस्कार मित्रांनो, वजन कमी करायचं म्हटलं की आपल्याला लगेच डाएट चार्ट, जिम किंवा महागडे औषधं आठवतात. पण खरं म्हणजे वजन वाढणं ही फक्त खाण्याची गोष्ट नसून आपल्या पूर्ण जीवनशैलीशी जोडलेली बाब आहे. योग्य खाणं, योग्य वेळी झोपणं, तणावावर नियंत्रण ठेवणं, पाणी पिण्याची सवय या सगळ्यांचा आपल्या वजनावर थेट परिणाम होत असतो. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वजन कमी करण्यासाठीचे 9 सोपे आणि प्रभावी उपाय जे टिकाऊ आणि सुरक्षित आहेत. नंबर 1, उपाशी राहणं म्हणजे वजन घटणं नव्हे. अनेक लोक विचार करतात की खाणं कमी केलं किंवा उपाशी राहिलो तर वजन पटकन कमी होईल. पण मित्रांनो, ह्याच्या नेमकं उलट घडतं. शरीराला जेव्हा बराच वेळ अन्न मिळत नाही तेव्हा ते ऊर्जा वाचवण्याच्या मोडमध्ये जातं आणि चरबी जळणं कमी होतं. त्यावर उपाय काय तर वेळेवर जेवा, थोडं थोडं पण वारंवार खा. आहारात प्रथिने, भाजीपाला आणि पूर्ण धान्यांचा समावेश करा. नंबर 2, पाणी, नैसर्गिक फॅट बर्नर. पाणी हे सगळ्यात स्वस्त आणि ताकदीचं औषध आहे. भरपूर पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर जातात, पचन सुधारतं आणि भूकही नियंत्रणात राहते. यासाठी मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्याचा एक ग्लास, तसेच दिवसात किमान 3 ते 4 लिटर पाणी प्या. साधं पाणी कंटाळवाणं वाटलं तर लिंबू, आलं, पुदिना टाकून डिटॉक्स वॉटर तयार करा. नंबर 3, प्रथिनं असणं आहारात अनिवार्य. मित्रांनो, प्रोटीन्स पोट भरल्याची जाणीव जास्त काळ टिकवतात आणि स्नायूंना ताकद देतात. त्यामुळे चरबी कमी होण्यास मदत होते. अंडी, मासे, चिकन नॉनव्हेजसाठी उत्तम पर्याय आहेत. तसेच पनीर, मूग डाळी, राजमा, सोयाबीन शाकाहारींसाठी उत्कृष्ट स्रोत आहेत. नंबर 4, सलाद आणि फळं वजन कमी करण्याचे खरे मित्र. कमी कॅलरी पण भरपूर पोषण हे गुण सलाद आणि फळांमध्ये असतात. काकडी, टोमॅटो, गाजर, बीट यांचा सलाद आणि दररोज 1-2 प्रकारची फळं वजन कमी करताना हे कॉम्बिनेशन अफलातून ठरतं. फळांमधली नैसर्गिक साखर शरीराला ऊर्जा देते, पण शरीरात मात्र फॅट वाढवत नाही. नंबर 5, पांढऱ्या त्रिकुटापासून सावध राहा. साखर, मीठ आणि मैदा. मित्रांनो, हे तिघं म्हणजे वजन वाढवणारी लपलेली कारणं आहेत. साखर लगेच शोषली जाते आणि चरबीमध्ये साठवली जाते. जास्त मीठ शरीरात पाणी साठवून ठेवतं, तर मैदा फायबर नसलेला शरीरासाठी जवळजवळ रिकामा कार्बोदक आहे. याऐवजी गूळ, रागी, ज्वारी, ओट्स, नैसर्गिक मीठ वापरा. नंबर 6, दिवसाची सुरुवात डिटॉक्स ड्रिंकने करा. कोमट पाणी प्लस लिंबाचा रस प्लस थोडं मध हे शरीर स्वच्छ, पचन सुधारक आणि मेटाबॉलिझम वाढवणारं पेय आहे. हा छोटासा उपाय वजन कमी करण्याला गती देतो. नंबर 7, रात्री हलकं आणि वेळेवर जेवा. मित्रांनो, रात्री उशिरा किंवा जड जेवलं की पचन बिघडतं आणि चरबी साठते. शक्यतो रात्री 7-8 वाजेपर्यंत जेवा. जेवणानंतर 10 ते 15 मिनिटं हळू चालणं पचनासाठी उत्तम आहे. नंबर 8, व्यायामाशिवाय वजन घटणं अशक्य आहे. डाएट कितीही चांगलं असलं तरी हालचाल नसेल तर फायदा मर्यादितच राहतो. चालणं, योगा, झुंबा, सायकलिंग, स्किपिंग यापैकी काहीतरी नियमित करा. आठवड्यातून 2 ते 3 दिवस हलकं वेट ट्रेनिंग केलं तर शरीर टोन होतं आणि कॅलरीज जास्त जळतात.
नंबर 9, पुरेशी झोप, वजन कमी करण्याचं सिक्रेट. मित्रांनो, 7 ते 8 तासांची गाढ झोप शरीराला पुनरुज्जीवित करते. झोप कमी झाली तर हार्मोन्स असंतुलित होतात, भूक वाढते आणि वजन कमी करणं कठीण होतं. तेव्हा मित्रांनो, वजन कमी करणं म्हणजे काही दिवसांचं आव्हान नाही, तर एक लाईफस्टाईल चेंज आहे. नियमित आहार, पुरेसं पाणी, व्यायाम, झोप आणि मानसिक शांतता हे 5 स्तंभ मजबूत केले तर वजन आपोआपच कमी होतं आणि शरीर निरोगी राहतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.